विसरवाडी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनुयायांकडून दरवर्षीप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त पंचशील नगर येथे पंचशील नवयुवक मित्र मंडळातर्फे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व गौतम बुद्ध यांच्या पंचधातूच्या मूर्तींचे पूजन करून सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी प्राध्यापक अर्जुन कुंभार यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याला उजाळा दिला. कार्यक्रमास्थळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते मूर्तीचे पूजन करून विसरवाडीतील प्रमुख मार्गाने आकर्षक फुग्यांची सजावट व विद्युत रोषणाईने सज्ज रथावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा विराजमान करून पंचशील नगर, मशीद गल्ली, रक्षक हनुमान मंदिर, शिक्षक कॉलनी, मुख्य बाजारपेठ, झेंडा चौक मार्गे गावातील प्रमुख मार्गांवर फटाक्यांची आतिषबाजी, फुले उधळवीत जय भीम व आंबेडकरी गीतांवर बँड पथकाच्या तालावर एकच जल्लोष करीत अबालवृद्धांसह महिलांनी देखील उत्स्फूर्त प्रतिसाद देत शोभायात्रेत सहभाग घेतला. यावेळी महिलांनी व पुरुषांनी पांढरे शुभ्र निळे वस्त्र व डोक्यावर जय भीम निळी टोपी हा आकर्षक वेशभूषा परिधान केल्याने या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले होते. यावेळी विसरवाडी पोलीस ठाण्यातर्फे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. याप्रसंगी पंचशील नवयुवक मंडळाचे पदाधिकारी, ग्रामस्थ, पत्रकार व भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.